नमस्कार. शासकीय मध्यवर्ती मुद्रणालय मुंबई गट क अंतर्गत तब्बल चौपन्न पदांकरता नवी भरती प्रक्रिया सुरू झाली असून नऊ फेब्रुवारीपासून ते एकोणतीस फेब्रुवारीपर्यंत अर्ज नोंदणी करता येणार आहे. तर यामध्ये पहिलं पद आहे सहाय्यक पर्यवेक्षक बांधणी, यामध्ये असिस्टंट सुपरवायझर असं म्हणतात. तर याकरता वेतन एकोणतीस हजारापासून ते ब्याण्णव ब्याण्णव हजारापर्यंत आहे. पदसंख्या आहे ती पाच. त्यानंतर वरिष्ठ मुद्रित शोधक म्हणजे सिनियर रीडर, तर यामध्ये एकोणतीस हजारापासून ते ब्याण्णव हजारापर्यंत वेतन आहे, तीन पदे आहेत. त्यानंतर मुद्रित शोधक मग त्यानंतर मुद्रित शोधक म्हणजेच रीडर याकरता दहा पदे आहेत, पंचवीस हजारापासून ते एक्क्याऐंशी हजारपर्यंत वेतन आहे. त्यानंतर मूळ प्रतवाचक कॉपी होल्डर याकरता एकोणीस हजारापासून ते त्रेसष्ट हजारपर्यंत वेतन आहे, दोन पदे आहेत. त्यानंतर दूरध्वनी चालक टेलिफोन ऑपरेटर याकरता एकवीस हजारापासून ते एकोणसत्तर हजार इतकं वेतन असून एक जागा आहे. त्यानंतर बांधणी सहाय्यकारी, त्यानंतर बाइंडिंग ॲक्झलरी याकरता अठरा हजारापासून ते छप्पन हजारापर्यंत वेतन असून तेहतीस पदे आहेत. सर्वात जास्त पदे बांधणी सहाय्यकारी याकरता असून ऑनलाईन अर्ज नऊ तारखेपासून सकाळी अकरा वाजल्यापासून सुरू होणार असून एकोणतीस फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला अर्ज करता येईल. तर अशा प्रकारे संपूर्ण सविस्तर जाहिरात अजून आलेली नाही आहे. जाहिरात आल्यानंतर संपूर्ण डिटेल पदांची पात्रता आपल्या चॅनलवरती दिली जाईल. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा आणि अशाच प्रकारे खात्रीशीर अपडेट्स मिळवण्याकरता मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.